तुमचं तुमचं नाव सांगा ना.
हा, धोंडीबा गौरी.
कुठं राहिलाय?
इथं कर्वेनगर गल्ली नंबर दहा.
कोथरूडमध्ये आता विधानसभेचं वारं आहे, तर कोथरूडमध्ये कोणाचं वार आहे?
हा. सध्या पाट चंद्रकांत पाटलाचं वारं जास्त जोरात आहे, कारण त्यांनी बरेच कोणाला रेशनिंग बाद झालं तर रेशनिंगची कामं, कोणाला ॲडमिशन, कोणाला वगैरे काही अ, वैद्यकीय मदत, शालेय मदत, अशा बऱ्याच अ, मदती त्यांनी वैयक्तिक अगदी त्यांच्या कार्यकर्त्यांनी याच्यामधनं बरेच हे केलेले आहेत त्यांनी.
का बरं? तुमचा आणि चंद्रकांत दादाच्या संपर्क कार्यालय ते स- संपर्क कार्यालय ते तिथे कधी गेलेलात तुम्ही?
नाही, बरं, एक चक्कर मारली होती तिकडनं मी त्याच्यामधनं.
भेट झाली का?
हा, भेट चंद्रकांत दादाशी वैयक्तिक भेट अजून आपली झालेली नाही कधी, किंवा संबंध पण आला नाही याच्यामध्ये.
पूर्ण महाविकास आघाडी बोलते की अं, इकडे मशालीचं वारं जोरात आहे आहे अशी चर्चा आहे.
नाही, आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असं असतंच एक, जसे कार्यकर्ते भेटतील किंवा जसे म्हणतील तसं ते चालणार आहे. आता काल मला एकाने प्रश्न विचारला, अरे म्हणे ते खळदकर दुसऱ्या पक्षात गेले, मशालीचं लागले. अरे नाही म्हटलं, युती आणि आघाडी ह्याच्यामध्ये फरक आहे म्हटलं ह्याच्यामधनं. काल मला एकाने प्रश्न विचारला ह्याच्यामधनं, असं होतंच त्याच्यामधनं.
बरं, लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आहे, त्याचा काही फ- फरक पडेल महाविकास आघाडीच्या मतावर मतांवर?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के पडत. जसा एम पीमध्ये पडला मध्य प्रदेश, शंभर टक्के बहुतेक गरिबाच्या स्त्रिया आहे ना, ते युतीकडं मतदान करतील असं वाटतं आपल्याला.
कोथरूडमध्ये तर महायुतीने आणि भाजपने उत्तम प्रकारे काम केलेलं आहे आणि त्यामुळे अर्थातच चंद्रकांतदादा पाटील हे अ, बहुमताने निवडून येतील.
कोथरूडमध्ये तिरंगी लढत आहे. ते एका एका साईडला किशोर शिंदे आहे जे मनसेकडून उभे आहेत, त्याच्यानंतर अं, मशाल मशाल म्हणजे महायु महाविकास आघाडीकडून चंद्रकांत मोकाटे आहेत.
हा, पण
तर अं, त्यांचा काही फरक पडेल का चंद्रकांत दादांच्या मतदानावर?
नाही नाही, उलट अ, या अ, दोघांच्या लढतीत चंद्रकांतदादा पाटलांना बहुमत मिळेल, कारण मतं विभागली जातील.
त्याच्यानंतर हे लाडक्या बहिणीचे जे पैसे भेटत आहेत आता, योजना आहे लाडकी लाडकी बहीण, त्याचा काही मतांवरती फ- फरक पडेल?
हां. हो. हो, नक्की पडेल. कारण कोथरूड भागात काय आहे, अ, अ, म्हणजे एस आर एस स्कीम खालती किंवा अशा गरजू महिला खूप आहेत की ज्यांना या म- म्हणजे पंधराशे रुपयामुळे खूपच अ, हातभार लागणार आहे आणि ते त्यांच्या संसाराचं म्हणजे गाडा व्यवस्थित होईल.
राज्यात कोणाचं सरकार यावं असं तुम्हाला वाटतंय?
राज्यात आतापर्यंत महायुतीने उत्तम काम केलेलं आहे आणि अर्थातच त्यांचंच सरकार येणार हे निश्चित आहे.
कोथरूड- कोथरूडमध्ये इलेक्शन लागलेलं आहे, वीस तारखेला मतदान आहे. प्रचार दोन्ही पक्ष तिन्ही पक्षांचा जो तिरंगी लढत असल्याने तिन्ही पक्षांचा प्रचार जोरात आहे. तर कोणाचा प्रचार तुमच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे?
आमच्या घ- आमच्या घरापर्यंत भारतीय जनता पक्षाचा प्रचार पोचलेला आहे. त्यांचे लोक येऊन भेटून गेलेले आहेत आणि सगळी माहिती त्यांनी आम्हाला व्यवस्थित सांगितली, सगळी पत्रकं दिलेली आहेत. त्यामुळे हा घरापर्यंत हेच लोक आलेले आहेत.
त्याच्यानंतर महा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत चंद्रकांत मोकाटे, त्यांचा प्रचार तुमच्यापर्यंत आलेला आहे किंवा अ, मनसेचे किशोर शिंदे आहेत, त्यांचा प्रचार तुमच्या घरापर्यंत आलेला आहे का?
नाही, शिंदेचा तर नाही आलेला, पण मोकाटे एकदा मंदिरात येऊन गेले कर्वेनगरला, तिथे ते भेटले.
ओके, पण तुम तुमच्या घरापर्यंत चंद्रकांत दादा पाटील यांचा अ, प्रचार पोहोचलेला आहे, पत्रक वगैरे पोहोचलेलं आहे.
हो, फक्त हा
तर हा, काय वाटतं कोणत्या मुद्द्यावर असेल वा ही निवडणूक विधानसभेची?
त्यांची माणसं प्रत्यक्ष येऊन गेली. ते नाही आपल्याला सांगता, कारण का प्रत्येकाचे इतके विचार वेगवेगळे आहे आणि हे ह्याच्यामुळे काय होतं, सर्वसामान्य माणसाचं जम्बलिंग होतं, म्हणजे काय करावं आणि काय नाही असं प्रश्न पडतो ना.
तर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये अ, द्यायला सुरू केले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. ते
ते हा पडेल ना, कारण सगळ्यांना ते आवडलेली आहे ती योजना
त्याचा काय फरक पडेल का मतांवरती?
हं.
आणि ते होईल असं वाटतं. स्त्रियांचं मत बरंचसं बदललं असं वाटतं.
तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे कोथरूडचा आमदार?
हा चंद्रकांतदादा पाटील योग्य व्यक्ती आहे.
का बरं?
पक्षापेक्षा स्वामी व्यक्ती म्हणून फार व्यवस्थित आणि फार व्यवस्थित, फार चांगले होते.
ओके, त्यांचा आणि तुमचा कधी संपर्क वगैरे झालेला आहे?
हा येतो मंदिरात नेहमी, कारण आता काकड आरती मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी, या वर्षी बऱ्याच वेळ त्यांचा आम्हाला कॉन्टॅक्ट आलेला आहे.
महाराष्ट्र विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. आपण आता कोथरूड विधानसभा मतदारसंघातील ताथवडे गार्डनमध्ये आहोत. अ, काय वाटतं तुम्हाला या कोथरूड मतदारसंघात अ, कोण चारित्र्य संपन्न असा उमेदवार तुमच्या डोक्यात आहे की तो निवडून आला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सध्या तर आता मला एकच वाटतं की इथला उमेदवार पाहण्यापेक्षा स्टेट लेव्हलला कुठलं चांगलं सरकार महाराष्ट्रासाठी चांगलं काम करेल या पद्धतीने लोकांनी मतदान करावं.
हं. मतदान किती तारखेला आहे?
वीस तारखेला.
अ, ह्या अ, मतदानाविषयी जनजागृती होण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
मी तर असं आवाहन करेन, आता टेक्नॉलॉजी आली सगळं, म्हणजे जिल्हाधिकारी म्हणा किंवा कुठले गव्हर्नमेंटच्या ऑफिसने सगळ्यांच्या व्हॉट्सअपवर एक स्पेशल मेसेज पाठवावा, त्याद्वारे चांगली जागृती होऊ शकते.
या कोथरूडमधून अ, कोण कोण उभं आहे माहिती का तुम्हाला म- अ, आमदार होण्यासाठी?
किशोर शिंदे, तुमचे चंद्रकांत दादा आणि चंद्रकांत मोकाटे.
हं. चंद्रकांत मोकाटे. अजून
अजून नाही माहीत.
यापैकी तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो की तो निवडून अ, येणं गरजेचं आहे किंवा आलं पाहिजे असं वाटतं?
मला वैयक्तिक म्हणण्यापेक्षा वरच्या लेवलला जे जे सरकार आहे किंवा येण्याची शक्यता आहे त्या अनुसरून चंद्रकांत दादाने यायला पाहिजे.
हं.
अच्छा, आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झाला तर तुम्हाला तो महार
मला तर शिंदे झाले तर बरं असं.
शिंदे असेल तर बरं.
एकनाथराव शिंदे.
एकनाथराव शिंदे असेल.
हे लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री यांनी काढलेली आहे, तिचा अं, म्हणजे तुम्हाला ती अ, भूमिका किंवा त्यांचं ते योगदान योग्य वाटतं का?
हम्म. मला योगदान ह्यासाठी योग्य वाटतं की ज्या गरिबांच्या घरात आज पंधराशे पंधराशे रुपये येतात, आज ते काही काहींची खायची परिस्थिती नाही आहे, तसा जर विचार केला त्या योग्य आहे तर ते चांगलं आहे.
बरोबर. हम्म. ते पंधराशे रुपये कमी वाटतात का वाढून दिले पाहिजे असं वाटतं?
आता पंधराशे रुपये कमी वाटतात तर माणसाच्या गरजा खूप असतात, त्याला पंधराशे काय दहा हजार दिले तरी पुरवणार नाही, त्यामुळे ठीक आहे, ज्याला गरज आहे तेवढे मिळाले सध्या तर तेवढं.
वाढतच राहतात.
Chhatrapati news twenty four ही संवाद साधल्याबद्दल आपले धन्यवाद.
हो.